मंत्रालयात आमदार कक्ष स्थापन करून कार्यालयीन सुविधा देण्याची मागणी आमदार विलास तरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मंत्रालय इथं आमदार कक्ष स्थापन करून संगणक, प्रिंटर आणि इतर कार्यालयीन सोयी सुविधा उपलब्ध करून द्या असा आमदार विलास तरे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे अशी एक मागणी केलेली आहे की स्वतंत्र आमदार कक्ष असणं गरजेचं आहे. तिथे प्रिंटर, संगणक आणि झेरॉक्स मशीन असेल तर तिथे आणि एक दोन कर्मचारी तिथे असले पाहिजेत, जेणेकरून आमदारांना आणि शिवसहाय्यक बरोबर असतील त्यांना तिथे तात्काळ पत्र तयार करून त्या संबंधित मंत्री किंवा अधिकारी असतील त्यांना देण्यासाठी योग्य सुविधा उपलब्ध होईल. या संदर्भात मी आमदार कक्षाची मागणी केलेली आहे.